नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलवर. आज आपण शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत, कारण आपल्या सर्वांना ज्याची आतुरतेने वाट होती तो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. महाराष्ट्र शासनाने या संदर्भात एक अधिकृत GR काढलेला आहे, म्हणजेच दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध केलेला आहे. या GR नुसार शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ देण्यासाठी तब्बल या GR नुसार शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ देण्यासाठी तब्बल 1932.72 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आपल्याला माहिती आहे की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत केंद्र सरकार शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये देते. त्यासोबत महाराष्ट्र राज्य शासनाने अनुदानाची भर घालत आणखी 6,000 रुपये देण्याची घोषणा अर्थसंकल्पीय भाषणात केली आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांना दरवर्षी एकूण 12,000 रुपये मिळतात. तर आता हप्ते वितरणाचा आढावा आपण घेऊया. आतापर्यंत पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर त्याचबरोबर PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा देखील 2 ऑगस्ट 2025 रोजी वितरित झाला आहे. आता पाहिलं आपण तर एप्रिल ते जुलै 2025 या कालावधीमध्ये सातवा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या निधीसाठी शासनाने मान्यता दिलेली असून प्रत्यक्ष रक्कम बँक खात्यामध्ये जमा होण्यासाठी काही दिवस लागतील. तारीख अजून अधिकृतरित्या जाहीर झालेली नाही, परंतु पुढील 10 ते 15 दिवसात हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. सरकारतर्फे तारीख डिक्लेअर झाल्यानंतर हा हप्ता कदाचित एखाद्या कार्यक्रमाच्या माध्यमातून वितरित केला जाईल. म्हणजे शेतकरी बांधवांना, आपला सातवा हप्त्याचा आनंदाचा क्षण आता फार दूर नाही, लवकरच आपल्याला तो बँक खात्यामध्ये दिसेल. तर आपण जी पाहिलेला असेलच. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.